नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात की हा संदेश तुम्ही पूर्णपणे जर ऐकला नाहीत तर तुमच्यासाठी हा वाईट निर्णय असेल. ब्रह्मांड शक्तीने तुमच्यासाठी अद्भुत आशीर्वाद आणि चमत्कार आज जाहीर केले आहेत. तुम्ही स्वामींना तुमचे गुरु मानत असाल आणि स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला हवे असतील तर तुम्ही दोन हजार चोवीसच्या अखेरीस तुम्हाला अशी आनंदाची बातमी भेटेल जी मिळवण्यासाठी तुम्ही स्वामींचा हा संदेश शेवटपर्यंत पहा. तुमच्या स्वप्नातील घरे, तुमच्या स्वप्नातील सुंदर आयुष्य तुम्हाला या संदेशातून स्वामी सत्य देऊ इच्छितात. ते स्वप्न तुमचे लवकरच साकार होतील आणि तुम्ही तुमच्या परिवारासाठी, मुलांसाठी, नातवंडासाठी काहीतरी खास करू इच्छितात अशी योजना तुमच्यासाठी स्वामी आखत आहेत. तुमच्यासाठी आशीर्वाद भरभरून घेण्यासाठी आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई तुम्ही महान आहात, तुमची शक्ती अपार महान आहे असे टाईप करा. स्वामी आशीर्वाद तुमच्या घरामध्ये भरभरून सुख समृद्धी घेऊन येतील. देव तुम्हाला त्यांचे रक्षण होण्याचे वचन देतात. तुम्हाला कोणत्याही अडथळ्यावर मात करण्याची शक्ती आणि तुमची चिंता कमी करण्यास स्वामी मदत करतात, ज्याने तुमच्यासाठी एक उत्कृष्ट नशीब आणि उत्कृष्ट आयुष्य, सुख, समृद्धी आणि तुम्हाला समाधानाच्या मार्गावर आणणार आहेत. तुमचा विश्वास असेल तर होय स्वामी आई, माझा तुमच्या नियोजनावर विश्वास आहे अशी कमेंट करा आणि स्वामी भक्त असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. देव तुम्हाला म्हणतात, कोणत्या नात्याला पुढे जपायचं आणि कोणत्या नात्याला कुठेच थांबवायचं हे जेव्हा तुला समजेल तेव्हा तुला मानसिक त्रास, आर्थिक संकटे दूर होतील. काही नाती सुख देतात तर काही नाती दुःख देतात. या दुःख देणाऱ्या नात्याला त्यातून पुढे सुख मिळेल या भ्रमात जास्त काळ ठेवू नकोस, कारण खोट्या आशा जपत राहिलास तर अपेक्षा करत राहशील आणि अपेक्षेचा भंग झाला तर त्याचं दुःख नक्कीच तुम्हाला होईल आणि तुमच्या जीवनातील दुःखाची सुरुवात तेथेच होऊन आनंदाच्या आयुष्याची ऱ्हासाला दिवस सुरुवात होतील. आणि वारंवार तुझ्या अपेक्षा भंग झाल्या की तुझं जगणंसुद्धा मुश्किल होऊन जाईल. त्यामुळे अशा नात्याला कुठंपर्यंत आणि कधीपर्यंत जपावं किंवा बाहेर पाडावं एवढं जरी तुला समजलं तरी तुझ्यासाठी पुरेसं आहे. दुःख देणाऱ्या नात्यामध्ये स्वतःला दुःखी करण्यापेक्षा तू तुझे मन परमात्मामध्ये लाव, नामस्मरणात लाव. ज्या खोट्या गोष्टीच्या मागे तू धावत आहेस ते धावणे थांबव, कारण जे सत्य आहे ते तू आज स्वीकार. बाळा, मी तुझा गुरु आहे, तुला चुकीचे मार्गदर्शन कधीच करणार नाही.
जेव्हा तू अशी मागणी करशील की तुला सर्व गोष्टी योग्य वाटतात, त्या दिवशी बाळा तुझा विश्वास माझ्यावरचा कमी झाला आहे हे विसरू नकोस. कारण प्रत्येक वेळी तुला काय योग्य आहे आणि काय योग्य आणि अयोग्य हे ओळखण्याची ताकद मी तुला देत आहे. देव तुम्हाला म्हणत आहे, तू खरोखर निसर्गाची शक्ती पाहत आहेस, पण परमात्म्याची शक्ती काय आहेस ते ओळखले नाहीस. तुझे आणि माझे नाते खास आहे. जर तुम्ही मनात आपले आणि तुम्ही मला आपले स्वीकारत असाल तर तुमच्यासाठी अशक्य असे काहीच नाही. जे तुम्ही विचार करू शकता ते तुम्ही नक्कीच प्राप्त करू शकता. जी तुमची इच्छा आहे ती तुम्हाला स्वतः कमी लेखू नका, कारण ती इच्छा तुम्ही नक्कीच ओळखून पूर्ण करू शकतात. तुमच्यामध्ये ती अपार शक्ती दिलेली आहे. फक्त तुमच्या आतमध्ये असणारी शक्ती तुम्ही ओळखा. देव तुम्हाला सांगतात की पृथ्वीवर स्वर्गाची सुरुवात आणि स्वर्गसुख मिळवण्याचे आव्हान होत आहे. तुमची चिंता दूर करत आहे. आता थांबू नका, त्रास मागे ठेवा आणि डोळे बंद करून नामस्मरण करत स्वामींकडे या. म्या तुमच्या सर्व गरजा पूर्ण करण्यास सक्षम आहे. चालत राहा, विश्वासाने पुढे जात राहा. माझा हात धरून ठेवा. मी तुम्हाला समृद्ध रस्त्याचा मार्ग दाखवीन, जिथे तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण आणि बरेच काही साध्य करू शकता. जे योग्य आहे ते करत राहा, त्यामध्ये बाकीच्यांचा विचार घेऊ नका. स्वामी तुम्हाला जो मार्ग दाखवतात तो स्वीकारा आणि स्वामींनी दाखवलेल्या मार्गावर चालत राहा. तुमची प्रत्येक प्रार्थना स्वामी ऐकतात, त्याचे उत्तर तुम्हाला प्रार्थना संपदास लगेच मिळेल. त्यावेळेची वाट पहा आणि स्वामींवर विश्वास ठेवून स्वामी आशीर्वाद मिळवण्यासाठी स्वामी तुम्हाला असेच मार्गदर्शन करत राहा आणि असेच साथ देत राहा. अशी कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमची योजना अगदी आनंदाने वेगाने तुमच्यापर्यंत येईल. स्वामी सांगतात की बाळा, ज्या दिवशी तू जग ओळखायला शिकशील त्या दिवशी तुझे आयुष्य सुखाने होईल. तुझ्या आयुष्यातील अर्धी संकटे त्या क्षणाला दूर होतील. फक्त चांगल्या गोष्टी काय आणि वाईट गोष्टी काय हे ओळखायला शिक. मी तुला प्रत्येक वेळी माणसे ओळखणे शिकवले आहे, पण आता तू संकटे आणि माणसापासून दूर कसे राहायचे हे ओळखायला शिकलास की जीवनात तू सुखाची एक पायरी नक्कीच पुढे जाशील. फक्त कोण आणि कधी तुझ्यासोबत काय करत आहे हे ओळखण्याचा प्रयत्न करू नको, कारण तुझ्या पाठी डोळे नाहीत, पण तुझ्या पाठीमागं देवाची साथ आहे. तुझे डोळे देवावर ठेव, देव त्यांचे डोळे नक्कीच तुझ्यावर ठेवतील.
तुमच्यासाठी जर तुम्ही सूचना ऐकल्या असतील तर तुमच्या जीवनाची जबाबदारी स्वामी स्वतः घेतात. ते तुम्हाला आदर देतात आणि बक्षिशी देतात. असा वारा तुमच्यापर्यंत कधीही येऊ देणार नाहीत की जो वारा तुमच्या जीवनात वादळ घालून तुमच्या जीवनातील शांतता दूर करेल. स्वामी त्या वाऱ्यांना अडवण्यासाठी तुमच्या अगोदर स्वतः पुढे येतील आणि ते वारे स्वतःवर घेऊन तुम्हाला त्या वाऱ्याची थोडीशीही झळ बसू देणार नाही. ज्या दिवशी कुठलीही समस्या तुझ्या आयुष्यात उद्भवते त्याच दिवशी तीच समाधान देखील जन्म घेते आणि म्हणूनच कुठल्याही समस्येला भिवू नको भिवू नकोस, फक्त त्यामधून मार्ग कसं काढायचा हा विचार कर आणि स्वामींचे हे वाक्य लक्षात असू दे की भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, तुझ्यासोबत कितीही वाईट प्रसंग आले, कितीही लोकांनी त्रास दिला आणि कितीही लोकांनी तुला वाईट ठरवण्याचा प्रयत्न केला, कितीही संकट आली तरी हे वाक्य तुला नक्कीच त्या त्रासातून, त्या संकटातून दूर करेल आणि तुझ्यापासून त्या संकटाची मुक्ती करून तुला स्वामी जीवनात नक्कीच एक प्रवाह आणि एक मार्ग तयार करून देईल. फक्त प्रेम आणि विश्वास, स्वामी श्रद्धा यामध्ये कधीही खंड पडू देऊ नकोस. मग पहा, तुझ्या जीवनात कुठल्याही संकटाला थारा नाही आणि कुठल्याही दुःखाला तुझ्यापासून कोणीही दूर करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, चिंता करणे सोड, मनातील भीती काढ, कारण या पृथ्वीवर जो जन्माला आलाय त्याचा मृत्यू अटळ आहे. प्रत्येकाला हे जग सोडून जायचे आहे. मग आहे त्या दिवसात शरीराचा, सौंदर्याचा आणि तुझ्या संपत्तीचा गर्व न करता शरीर मरणार आहे, सर्व इथेच टाकून जायचे आहे हे लक्षात घे आणि जीवनाचा प्रत्येक क्षणाचा आणि प्रत्येक दिवसातील प्रत्येक वेळेचा आनंद घे. बाकी सर्व माझ्यावरती सोपव, मी त्याचे योग्य नियोजन नक्कीच करेन. तुझा विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहेस तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून जा. तुझ्यासाठी स्वामी सेवेचा एक मार्ग नक्कीच तयार होईल आणि त्या मार्गात तुझ्या जीवनाचे कल्याण नक्कीच असेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.